ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचा मित्र जीत आणि गीतेच्या 30व्या भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. अध्याय पहिला, श्लोक 19वा. सघोषो धार्तराष्ट्राणां हृदयानि व्यदारयत नभश्च पृथ्वीं च एव तुमुलो व्यनुनादयन. च आणि पांडवांच्या सैन्याच्या म्हणजे शंखांच्या त्या भयंकर शब्दाने आकाश आणि पृथ्वीला सुद्धा दणाणून सोडत अन्यायपूर्वक राज्य हडपणाऱ्या दुर्योधन इत्यादींचे हृदय विदीर्ण केले. भाषांतर ऐकूया. त्या घोषाने आकाश आणि पृथ्वी दणाणून सोडत धृतराष्ट्राच्या पुत्रांची हृदये विदीर्ण केली. पहा, पांडव सैन्याचे ते शंखवादन इतके तीव्र आणि भयंकर आणि मोठे होते की त्या ध्वनीने पृथ्वी आणि आकाश व्यापून गेले. त्या आवाजाने अन्यायाने राज्य हडप करू इच्छिणाऱ्यांची व त्यांच्या मदतीसाठी आलेल्या त्यांच्या पक्षाकडून उभे असलेल्या राजांची हृदये विदीर्ण झाली. तात्पर्य हे आहे की हृदयाला एखाद्या शस्त्र अस्त्राने विदीर्ण केल्याने जी पीडा होते तशी पीडा या शंखनादाने झाली. त्या शंखध्वनीने कौरव सैन्याच्या हृदयामध्ये युद्धाचा जो उत्साह होता, बल होते, त्याला कमजोर केले आणि त्यामुळे त्यांच्या हृदयात पांडव सैन्याविषयी भय निर्माण झाले. एक गंमत आहे, संजय हा खरं सांगायचं तर धृतराष्ट्राचा सेवक आहे, तरीसुद्धा तो या पद्धतीने त्यांनी आधी पांडव सैन्यातल्या वीरांची नावं घेतली ती जास्त आहेत, जी नावं घेतली ती. कौरव सैन्यातल्या फक्त भीष्मांचं नाव घेत होतो, कारण ते धर्माने वागलेले आहेत जास्तीत जास्त आयुष्यभर. आणि दुसऱ्या बाजूला मात्र पांडव सैन्याचं नाव घेतो. आणि इथे तर तो स्पष्ट सांगतो की ज्यांनी, म्हणजे दोन्ही इथे अर्थ आहेत की एक अन्यायपूर्वक ज्यांनी राज्य हडप केलेलं आहे किंवा जे धृतराष्ट्राच्या बाजूचे आहेत त्यांची हृदय विदीर्ण झाली म्हणून तो स्पष्ट सांगतो या ठिकाणी. संजय धृतराष्ट्राला ह्या गोष्टी सांगत आहे आणि धृतराष्ट्रापुढे संजयाचे, धृतराष्ट्राच्या पुत्रांचे आणि त्याच्या संबंधियांचे हृदय विदीर्ण झाले असे म्हणणे शिष्टसंमत आणि युक्तिसंगत वाटत नाही. म्हणून संजयाने धार्तराष्ट्राणाम असे न म्हणता तावकीनानाम म्हणजे आपल्या पुत्रांचे आणि संबंधियांचे असे म्हणावयास पाहिजे होते, कारण असे म्हणण्यानेच असेच म्हणणे सभ्यपणाचे आहे. म्हणून या ठिकाणी धार्तराष्ट्राणाम या पदाचा अर्थ ज्यांनी अन्यायपूर्वक राज्य बळकावले असा घ्यावा, अशी अशी एक इथे या तुमच्या गोष्टी लक्षात येत असतील ऐकत असतानाच की ज्यावेळेला संस्कृत भाषेतून आपण प्राकृतमध्ये किंवा खरं सांगायचं तर कोणत्याही भाषेमध्ये ज्यावेळेला आपल्याला माहीत नसतं की हे नेमकं लिहिणाऱ्याचं मन काय, म्हणजे कोणत्या पद्धतीने कुठल्या हेतूने त्याने ते लिहिलेलं आहे, तर दुसऱ्या भाषेमध्ये त्याचं भाषांतर करत असताना किंवा अनुवाद करत असताना अशा प्रकारच्या गोष्टी ह्या होतात आणि आपल्या तर्कशक्तीला वाव मिळतो, लक्षात घ्या. म्हणून भाषांतर म्हटलं तर तिथे जसा शब्द त्या भाषेत आलेला आहे तसा मराठीमध्ये, संस्कृतमध्ये आला आहे तसाच मराठीमध्ये घेणं म्हणजे क्रमप्राप्त आहे. परंतु अनुवाद करत असताना मात्र अनेक प्रकारचे तर्क संभव आहेत हे लक्षात घेतलं पाहिजे. हा भाषांतर आणि अनुवादामध्ये हे फरक आहेत हे लक्षात घेतले पाहिजे. आता पहा, अन्यायेन धृतम राष्ट्राम यैस्त्रे स्ते धृतराष्ट्राः असा बहुव्रीही समास केल्यानंतर धृतराष्ट्रा ऐव या विग्रहात स्वार्थामध्ये तद्वितच त्याचा अण प्रत्यय केला गेला, ज्यामुळे धार्तर राष्ट्राहा असे रूप तयार झाले. या ठिकाणी षष्टीच्या विभक्तीची आवश्यकता असल्याने षष्टीमध्ये धार्तर राष्ट्राणाम असा प्रयोग केला गेलेला आहे आणि त्याचा अर्थ काढताना अशा पद्धतीने लावलेला आहे की ज्यांनी अन्यायपूर्वक राष्ट्राची धारणा केलेली आहे. अन्यायाची बाजू घेतल्यानेच त्यांची हृदय विदीर्ण झाली, या दृष्टीनेही असाच अर्थ लावणे युक्तिसंगत वाटते. या ठिकाणी अशी शंका येते की कौरवांच्या 11 अक्षौहिणी सैन्याने शंखादी वाद्ये वाजवली, त्या शब्दाचा पांडव सैन्यावर काही परिणाम झाला नाही. आता इथे पहा, सांगतात की स्पष्टीकरण असं देतात की दुर्योधनाच्या पक्षात 11 अक्षौहिणी सैन्य असणे शक्यच नव्हते, परंतु जेव्हा पांडव वनवासाला गेले तेव्हा दुर्योधनाने धर्मराज युधिष्ठिराच्या राज्य करण्याच्या नीतीचा अवलंब केला. जसे युधिष्ठिरजी आपली कर्तव्ये समजून प्रजेला सुख देण्यासाठी धर्म आणि न्यायाने राज्य करीत होते, तसेच दुर्योधनानेही आपले राज्य स्थापन करण्यासाठी आपला प्रभाव पाडण्याकरिता प्रजेबरोबर युधिष्ठिराप्रमाणेच वर्तन ठेवले. 13 वर्षापर्यंत अशा प्रकारे राज्य चालवल्यामुळे युद्धाचे वेळी पुष्कळ सैन्य जमा झाले, जे पूर्वी पांडवांच्या पक्षात होते आणि पांडवांची अपेक्षा करीत होते. अशा प्रकारे 9 अक्षौहिणी सेना तर प्रजेसोबत चांगली वागणूक ठेवल्यामुळेच दुर्योधनाच्या पक्षात मिळाली आणि भगवान श्रीकृष्णाच्या एक अक्षौहिणी नारायणी सेनेला तसेच मद्रराज शल्याच्या एक अक्षौहिणी सेनेला दुर्योधनाने धूर्तपणाने आपल्या बाजूकडून वळवले जे पक्षात पांडवांच्या होते पूर्वी. आता मद्रराज तर नकुल आणि सहदेवांचे मामाच आहेत, शल्य जे आहेत ते पांडवांचे मामाच आहेत ते, पण त्यांना त्यांच्या एक अक्षौहिणी सेनेला दुर्योधनांनी आपल्याकडे करून घेतलं. याच्यामध्ये हा एक भाग आहे. आणखीन दुसरा भाग असा आहे की दुर्योधनांनी ह्या मधल्या काळामध्ये अनेक राजांच्याकडे नजराने पाठवणं, त्यांच्याशी वेगळ्या पद्धतीचा वार्तालाप ठेवणं, प्रजेला त्यांनी किती सुखात ठेवलं होतं याच्याबद्दल महाभारतामध्ये वर्णन येतं. ही गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे. अनेक ठिकाणी त्यांनी अन्यायकारक भूमिका केलेली आहेत आणि भोग आणि या विलासामध्येच हे रमलेले आहेत. ह्या 12-13 वर्षांमध्ये खूप वेगळे वेगळे प्रसंग महाभारतामध्ये तशा पद्धतीचे वर्णन केले गेलेले आहेत, हे समजून घ्यायला पाहिजे. हे दुर्योधनाने सत्तेचा उपभोग घेतलेला आहे म्हणून त्याच्याकडे 11 अक्षौहिणी सेना आहे. पांडवांचं तिथे ज्यावेळेला पांडव परत आले तेव्हा त्यांना 7 अक्षौहिणी सेनेचा लाभ झालेला आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. आता म्हणून परंतु त्या शब्दाचा म्हणजे त्या शंखनादाचा पांडव सैन्यावर काही परिणाम झाला नाही 11 अक्षौहिणी सेनेचा, परंतु पांडवांच्या 7 अक्षौहिणी सेनेच्या शंखवादनाने कौरव सैन्याचे हृदय का विदीर्ण झाले ही खूप ऐकण्यासारखं आहे. याचे समाधान असे आहे की ज्यांच्या हृदयामध्ये अधर्म, पाप, अन्याय नाही, अर्थात जे धर्मानुसार आपल्या कर्तव्याचे पालन करतात त्यांचे हृदय मजबूत असते, त्यांना भय वाटत नाही. न्यायाचा पक्ष असल्याने त्यांच्यात उत्साह असतो, शूरवीरता राहते. पांडवांनी वनवासापूर्वीही न्यायाने आणि धर्मानुसार राज्य केले होते आणि वनवासानंतर सुद्धा नियमानुसार कौरवांकडून राज्याची मागणी केली होती. म्हणून त्यांच्या हृदयात भीती नव्हती, तर उत्साह होता आणि शूरवीरता होती. तात्पर्य हे आहे की पांडवांचा पक्ष धर्माचा होता. याच कारणाने कौरवांच्या 11 अक्षौहिणी सैन्याने वाजवलेल्या वाद्यांच्या शब्दाने पांडवांच्या सैन्यावर काहीही परिणाम झाला नाही. परंतु जेव्हा अधर्म, अन्याय, पाप इत्यादी करतात त्यांचे हृदय सहजच कमजोर असते. त्यांच्या हृदयात निर्भयता, निशंकपणा नसतो. त्यांनी स्वतः केलेले पाप व अन्याय हेच त्यांच्या हृदयाला बलहीन करतात. अधर्म अधर्मीला नष्ट करून टाकतो आणि धर्म धर्म करणाऱ्याचं रक्षण करतो. दुर्योधन इत्यादींनी पांडवांना अन्यायपूर्वक ठार मारण्याचा खूप प्रयत्न केला होता. त्यांनी छळ करून कपटाने व अन्यायाने पांडवांचे राज्य हिरावून घेतले होते आणि त्यांना खूप कष्ट दिले होते. या कारणाने त्यांचे हृदय कमकुवत व निर्बल झाले होते. तात्पर्य कौरवांचा पक्ष अधर्माचा होता म्हणून पांडवांच्या 7 अक्षौहिणी सैन्याच्या शंखध्वनीने त्यांचे हृदय विदीर्ण झाले व त्यांना अत्यंत क्लेश झाले. पहा, हे किती सोपा मार्ग. धर्माने आपण वागतोय की अधर्माने वागतोय?
हे समजून घेण्याचं आहे. तर ज्यांच्या मनामध्ये अशा प्रकारची भीती, काळजी निर्माण होणं हा विषय वेगळा, भीती निर्माण होते ज्यावेळेला, तर ते अधर्मानी वागत असतात असं त्यांनी सहज समजायला हरकत नाही. या प्रसंगावरून साधकांनी सावधान व्हावयास पाहिजे की आपल्याकडून आपल्या शरीर, वाणी, मन यांच्याद्वारा कधीही अन्याय आणि अधर्माचे आचरण होऊ देऊ नये. अन्याय आणि अधर्माच्या आचरणाने माणसाचे हृदय कमकुवत व बलहीन होत असते. त्याच्या हृदयात भीती उत्पन्न होते. उदाहरणार्थ लंकेच्या राजाला रावणाला त्रैलोक्य भीत होते. तोच रावण जेव्हा सीतेचे हरण करण्यासाठी जातो तेव्हा भयभीत होऊन इकडे तिकडे पाहतो. मानसमध्ये दोहे येतात, रामचरितमानसमध्ये, सुनबीच दसकंदर देखा, आवा निकट जती के वेशा, जाके डर सुर असुर डेराही, निसीन नींद दिन अन्न न खाही, सो दस सीस स्वान की नाई, इत उत चितई चला बड़ी हाई, इमि कुपंथ पग देत खगेसा, रहन तेज तन बुद्धि बल लेसा. या भीतीने त्याच्या मनामध्ये पहा, कुपंथच्या ह्याच्यावरती पाय ठेवत असताना रहन तेज तन, शरीरामध्ये तेज नाही राहिलं, बुद्धी बल सुद्धा लेश, लेश म्हणजे संपलेलंच आहे, त्याच्यातून ते वजा झालेलं आहे. एखादी बघा, इंग्रजीमध्ये लेस म्हणजे कमी, संस्कृतमध्ये पण लेस, त्याचं काय बुद्धिबल लेसा, तर लेश मात्र त्याच्याकडून ते शिल्लक राहिले नाही, तर ते लेसचा अर्थ इथे ते संपलेला आहे. त्याचा जो इंग्रजीत अर्थ आहे तोच इथे आहे. अशा पद्धतीने म्हणून साधकाने कधीही अन्यायाचे आणि अधर्माचे आचरण करू नये. रावणाचं इथे वर्णन आपण ऐकलं, बुद्धी आणि बलहीन झाला तो, तो भयभीत होऊन इकडे तिकडे पाहायला लागला सीतेचं हरण करण्यापूर्वी, कारण आपण काहीतरी पाप करायला चाललो त्याची जाणीव त्याला होते. या श्लोकाचा पुढच्या श्लोकाशी संबंध काय आहे? तर धृतराष्ट्राने पहिल्या श्लोकात आपल्या व पांडूच्या पुत्रांविषयी प्रश्न विचारला होता. संजयाने दुसऱ्या श्लोकापासून 19व्या श्लोकापर्यंत त्याचे उत्तर दिले. आता भगवद्गीता प्रगट होण्याचा प्रसंग संजय यानंतर पुढच्या श्लोकात आरंभ करतील. आपण अगदी निकट आलेलो आहोत. आता भगवद्गीता प्रगट होण्याच्या प्रसंगाला सुरुवात होणार आहे पुढच्या काही भागामध्ये, तर आपण त्याच्यामध्ये प्रवेशच करणार आहोत साक्षामध्ये. ईश्वर तुमचं सर्वांचंच कल्याण करो. ओम परमात्मने नमः.